काळजी घ्या. आणि झाडू आहे.
करायचा लेफ्ट साईडचा, लेफ्ट साईडचा.
करायचं आहे. झाडू आहे, त्यांनी थांबावे.
ए लय गर्दी करू नका. हा आलो मी दहा मिनिटं, पाच मिनिटं.
मावशी थोडं थांबाय, दहा मिनिट फक्त श्रमदानसाठी आलेलो आहे मी इथं, श्रमदान करू द्या. भगवानराव हातात काहीतरी घ्या, म्हणजे कुठे घ्या. झाडू झाडू आता काही कामाची नाहीये. झाडू हाताने काढा, गवत हाताने काढा, हाताने काढा. पूर्ण स्वच्छ झालं पाहिजे ते, बाजू पूर्ण स्वच्छ झाली पाहिजे. चला चला हो काका, मागे सारखा.
आता नाही ना डायरेक्ट तिथं निघाला पूर्ण नाही निघत.
काय काय
ए भैया घे ना खोर आणि ते नुसतंच कोडता टाकलाय. हा
ए, कुठे होता आपला?
ठीक आहे सेठ.
अरे
चला पुढे घ्या, पुढे घ्या, चला.
बरं आता दादा दादा.
पार्वती पते हर हर महादेव.
करणाऱ्या सर्व वीरांना विनंती करेल की अगदी थोडक्यात आपल्याला फक्त पाच मिनिट दिलेली आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
मध्येच आपण आपले सर्व शौर्याचे प्रकार आणि खेळाचे प्रकार या ठिकाणी सादर करावेत.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज.
सुलतानांच्या आणि राजांच्या गर्दीत छत्रपती शिवाजी महाराजांनी
छत्रपती शिवाजी महाराजांनी
रयतेचं राज्य उभारलं.
रयतेचं राज्य उभारलं.
या राज्याला स्वतःच्या कुटुंबाचं नाव न देता राज्यातील प्रत्येकाला हे आपलंसं वाटावं म्हणून स्वराज्य असं नाव दिलं. थोर आहे आपले भाग्य, म्हणून ही छत्रपतींची भूमी आपल्याला मातृभूमी म्हणून लाभली.
आपल्याला मातृभूमी म्हणून लाभली.
छत्रपतींच्या स्वराज्याचे छत्र
छत्रपतींच्या स्वराज्याचे छत्र आपल्याला लाभले.
आपल्याला लाभले. छत्रपती शिवाजी महाराज
छत्रपती शिवाजी महाराज
हे केवळ एक राजे नाहीत,
हे केवळ एक राजे नाही,
तर हा एक विचार आहे. हा विचार आहे सुराज्याचा,
हा विचार आहे स्वराज्याचा,
हा विचार आहे लोकाभिमुख प्रशासनाचा,
हा विचार आहे
हा विचार आहे माता भगिनींच्या सन्मानाचा, हा विचार आहे सर्व धर्म समभावाचा, हा विचार आहे शेतकऱ्यांच्या कल्याणाचा, हा विचार आहे न्यायाचा,
हा विचार आहे न्यायाचा,
हा विचार आहे स्वाभिमानाचा,
हा विचार आहे स्वाभिमानाचा,
हा विचार आहे संघर्षाचा.
हा विचार आहे संघर्षाचा.
स्वराज्याचे पाईक म्हणून
स्वराज्याचे पाईक म्हणून
या विचारांचे जतन करणे
या विचारांचे जतन करणे
हे आपल्या सर्वांचे कर्तव्य आहे.
हे आपल्या सर्वांचे कर्तव्य आहे.
कर्तव्यपूर्तीचा हा प्रयत्न
कर्तव्यपूर्तीचा हा प्रयत्न
अधिक प्रभावी व शाश्वत
अधिक प्रभावी व शाश्वत
व्हावा यासाठी शिवकार्याची आवश्यकता आहे.
व्हावा यासाठी शिवकार्याची आवश्यकता आहे.
आणि म्हणूनच या शिवकार्यासाठी आज मी वचनबद्ध होत आहे.
आणि म्हणूनच या शिवकार्यासाठी आज मी वचनबद्ध होत आहे.
जय शिवराय.
जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय शिवराय. जय शिवराय.
खरं तर वाढदिवस साजरा करणं मला आवडत नाही, किंबहुना मी कधीच वाढदिवस साजरा करत नाही. परंतु मागचं वर्षी निवडणूक झाली होती आणि म्हणून वाढदिवसाच्या निमित्ताने अनेक लोकांनी मला शुभेच्छा द्यायला संगमनेरला घरी आली. संपूर्ण महाराष्ट्रातून माझे मित्रपरिवार त्याच्यामध्ये आला होता आणि मग ह्याच मित्रपरिवाराने यावेळेस विनंती केली की आपण एक वेगळा अभिनव असा उपक्रम यावर्षीपासून चालू करतोय आणि त्यासाठी तुम्ही आम्हाला नाही म्हणू नका. त्या पद्धतीने मग मी खरं तर त्यांना होकार दिला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ असलेल्या किल्ले शिवनेरी इथे आज आम्ही वाढदिवस साजरा करण्याच्या निमित्ताने आलो. संपूर्ण महाराष्ट्रातून चांद्यापासून बांद्यापर्यंतचे माझे सहकारी मोठ्या संख्येने इथं आले. चार पाच हजारपेक्षा जास्त युवक आज सकाळपासून या ठिकाणी आलेत. खरं तर श्रमदान करणं या हेतूने आम्ही या ठिकाणी आलो होतो. थोडंफार श्रमदानही आम्ही केलं, पण मला या निमित्ताने अभिनंदन केलं पाहिजे ते वन विभागाचं आणि इथं पुरातन खातं विभाग जे या किल्ल्याची देखभाल करतंय. आपण काय म्हणतो की किल्ल्यांची दुरावस्था झालेली आहे आणि किल्ले हे जिवंत स्मारक आहे छत्रपतींच्या विचाराचे, परंतु त्याची दुरावस्था झाली असं आपण म्हणतो. मात्र खरं तर लोकांनी हे किल्ले शिवनेरी इथं येऊन पाहिलं पाहिजे. अतिशय सुंदररित्या त्याला मेंटेन केलेलं आहे, अतिशय सुंदररित्या इथे झाडं लावलेले आहेत. इतकं सुंदर नियोजन वन विभागाने आणि इथल्या पुरातन खात्याच्या विभागाने ज्यांच्याकडे या किल्ल्याची जबाबदारी आहे त्यांनी केलेलं आहे. इतकं चांगलं केलं आहे की खरं तर आम्हाला श्रमदान करण्यासाठी काही शिल्लक काम राहिलं नव्हतं. इतकं चांगलं काम यांनीच पूर्वी केलेलं आहे. पण तरी पण गडकिल्ल्यांची स्वच्छता करणं, जतन करणं एवढाच एक हेतू आमचा नव्हता. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं राज्य म्हणजे जे छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य होतं की महिलांचा सन्मान करणं, रयतेचं राज्य होतं, शे शेतकऱ्यांच्या कल्याणाचं राज राज्य होतं, त्याचप्रमाणे सर्व सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालणारं राज्य होतं, अठरा पगड जातीच्या लोकांचं राज्य होतं. हे जे रयतेचं राज्य छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य होतं, तो विचार या तरुणांच्या मनामध्ये भिडला पाहिजे आणि पुन्हा एकदा या तरुणांनी आपलं जीवन, मग तो कोणत्याही कामामध्ये असो, तो राजकारणात असो, समाजकारणात असो, व्यवसायात असो, तो काही करत जरी असला तरी छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार हा त्याला त्याच्या जीवनामध्ये फार मोठा फायदा करून देऊ शकतो. हा विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा एक प्रयत्न छोटासा माझ्या मित्रपरिवाराने केला, त्याबद्दल मी माझ्या सगळ्या मित्रपरिवाराचे आभार मानतो. इतकं चांगलं नियोजन या सगळ्यांनी इथं केलं त्याबद्दल सगळ्यांचं मी आभार मानतो.
दादा, एक- एकीकडं आता विधानसभा आता नुक- तोंडावरती आल्यात आणि अ, हा एक शक्ती प्रदर्शनाचा भाग आहे अशी चर्चा आहे.
आणि आता कोणाला शक्ती प्रदर्शन करून दाखवायचं आम्हाला?
याबद्दल
शक्ती प्रदर्शन करण्याची जरूरत त्यालाच असते की ज्याच्याकडे शक्ती नसते. आणि म्हणून माझ्याकडं ही जी चांद्यापासून बांद्यापर्यंत असलेले हे जे माझे मित्रपरिवार आहे, मला असं वाटतं की हीच माझी ताकद आहे आणि ही गेली बावीस वर्ष तेवीस वर्ष माझ्यासोबत आहे. मी दोन हजार साली एन एस यू I या काँग्रेसच्या विद्यार्थी संघटनेतून राजकारणाला सुरुवात केली आणि तेव्हापासून आजही तुम्ही जर पाहिलं असेल तर गडचिरोली, चंद्रपूर, गोंड भंडारा, गोंदियापासून सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या सगळ्या जिल्ह्यांपर्यंतचे लोक आले होते. सोलापूरवरून आले, नंदुरबारवरून आले, हिंगोलीवरून आले, परभणीवरून आले, बीडवरून आले, लातूरहून आले, धाराशिववरून आले, संभाजीनगरहून आले, सगळ्या जिल्ह्यांमधून लोक होते. अहमदनगर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातून या ठिकाणी तरुण वर्ग मला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आला. त्याचं कारणच आहे की मी संघटनेमध्ये काम करताना मी कायम प्रत्येकाला जपण्याचं काम केलेलं आहे, प्रत्येकाशी प्रेमाचे संबंध ठेवलेले आहेत आणि आमच्या परिवाराने ते संस्कार आम्हाला दिलेले आहेत की नेत्यासारखं वागायचं नाही तर मित्रासारखं वागायचं. या संस्कारामुळे मला असं वाटतं की हा मित्र परिवार संपूर्ण महाराष्ट्रात मला जोडला गेलेला आहे आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं की शक्ती प्रदर्शन वगैरे करण्याची मला आवश्यकता नाही. ही सगळी ताकद माझ्या पाठीशी गेले बावीस तेवीस वर्ष उभी आहे, म्हणूनच मी आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने उभा आहे.
तर एकीकडं
मला माझा एकच संदेश आहे की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून तुम्ही आता तुमच्या तुमच्या भागामध्ये जाऊन छत्रपतींचा विचार तुम्ही घेऊन गेला पाहिजे. छत्रपतींचा विचार हा हिंदुत्ववादी विचार नाही, छत्रपतींचा विचार हा कुठल्या जाती धर्माला चा प्रतिनिधित्व करणारा विचार नाही, तर छत्रपतींचा जो विचार आहे तो महिलांच्या सन्मानाचा विचार आहे. छत्रपतींचा विचार हा सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन चालण्याचा विचार आहे, शेतकऱ्याच्या कल्याणाचा विचार आहे, रयतेच्या कल्याणाचा विचार आहे, अठरा पगड जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन चालण्याचा विचार आहे. आणि या विचाराची पायी होऊन आपण हा विचार चांद्यापासून बांद्यापर्यंत गावोगाव पोहोचवावा, एवढंच माझं या निमित्ताने माझ्या मित्र परिवाराला विनंती आहे.
हजारो युवकांना.
मी जवळजवळ ही माझी सातवी आठवी वेळ शिवनेरीवर येण्याची आहे. प्रत्येक वेळेस शिवनेरीवर येता शिवनेरीवर येत असताना एक वेगळी भावना मनामध्ये असते. प्रत्येक वेळेस त्याचं पार्श्वभूमी वेगळी असते, त्याच्यामुळं भावना वेगळ्या असतात. आज आज मी जेव्हा इथं आलो, पहिली गोष्ट तर मी जसं मगाशी सांगितलं तसं वन विभागाचं मी विशेष अभिनंदन करतो की त्यांनी अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे. म्हणजे मी एवढा चांगला गड किल्ला आज महाराष्ट्रामध्ये कुठेही पाहिलेला नाही, ही देखील वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून त्यांचं तो जे सगळ्या गोष्टीचा आनंद घेत घेत मी खरं तर गड चढत होतो आणि एकच विचार मनामध्ये होता की इथून परत जात असताना जी शपथ आम्ही घेतोय की छत्रपतींच्या विचारावर काम करण्याची जी शपथ आहे, मला असं वाटतं की तो विचार वाढवण्याचा प्रयत्न हा मला जास्तीत जास्त करायचा आहे.
खूप जास्त आनंद वाटतोय हे सगळं बघून आणि अशीच ऊर्जा दादांबरोबर सोबत हमेशा राहावी हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना.
वाढदिवसाच्या निमित्ताने दादांनी एक महाराष्ट्रात वेगळा पायंडा या निमित्ताने पाडलाय, तर काय वाटतं त्याबद्दल?
खूप अभिमान वाटतो त्याचा आणि हा आम्ही कायम चालू ठेवू याची पण आम्ही नेहमी कोशिश करू. आता
हे दादांचं असलेलं महाराष्ट्रातलं सर्व कार्यकर्त्यांचं प्रेम बघून नेमकी काय भावना आहेत एक पत्नी म्हणून?
मला खूप आनंद होतो. म्हणजे आज हा दिवस मी त्यांच्यासाठी दादांना सोडून दिलेला आहे की तुम्ही त्यांच्यासाठी राहा बाबा, आज मी नस मला वेळ नाही मिळाला तरी चालेल असं.
ठीक.
म्हणजे एवढं मला आनंद होतोय की एवढं लोक त्यांच्यावर प्रेम करतात, मनापासून करतात आणि न बोलून येणारे खूप सारे लोक आहेत त्याच्यामध्ये.
शिवनेरी किल्ल्यावर तुम्ही किती पहिलीच वेळ आहे का?
माझी पहिल्यांदा वेळ आहे.
आले, कसं वाटलं किल्ला?
खूपच सुंदर आहे, खूप सुंदर आहे आणि ज्या पद्धतीने जपलं गेलेलं आहे ते पण खूप चांगलं आहे. अजून छान ह्याच्यामध्ये डेव्हलपमेंट पण होईल ही पण इच्छा आम्ही आहे आमची की अजून छान डेव्हलपमेंट हो, अजून लोकांना याची पूर्ण हिस्ट्री चांगली पद्धतीने कळावी हे सगळी असं असं.
धन्यवाद.